नमस्कार. तरखड ग्रामपंचायतीचा जो विषय होता त्याबद्दल गेले अडीच वर्षापासून मी वसईकर अभियानाचे मिलिंद खानोलकरजी आणि त्यांची संपूर्ण टीम ही शासनाशी हमेशा झगडत आहे, लढत होती. आज त्या लोकांनी येथे ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणं केलेलं होतं. या धरणाच्या आता रात्रीचे सव्वा आठ वाजलेले आहेत आणि ह्या ठिकाणी ह्या धरणाचं सर्व काही सविस्तर काही चाललेलं आहे हे बघण्यासाठी आणि का काम होत नाही ह्याविषयी विचारपूस करण्यासाठी आपल्या वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित ह्या देखील इथे आलेले आहेत. आता ह्या सर्व प्रकरणावरती ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम, आज तुम्ही इथे ह्या रात्रीच्या वेळी जे आंदोलन चाललेलं त्या ठिकाणी आलेले, ह्या प्रकरण काय आहे?
अ, इथे तरखड ग्रामपंचायतमध्ये राजेश चाफेकर आणि त्यांचे तीन बंधू ह्यांचं अ, प्राचीन घर आहे. एकोणीसशे पासष्ट पासून त्यांच्या घराला घरपट्टी आहे आणि प्रसाद इरकर नावाच्या इसमाने अ, चुकीच्या पद्धतीने त्यांच्या घरपट्ट्या ह्या बदलल्या गेल्या, त्यांचं नावं ही कमी करून दुसऱ्यांच्या नावावरती चढवण्यात आली, असं एकूण हे प्रकरण होतं. हे प्रकरण माझ्याकडे मी वसईकर अभियानाचे अ, सन्माननीय मिलिंद अ, भाऊ खानोलकर आणि अ, ओम चाफेकर, राजेश चाफेकर हे जवळपास आजपासून सहा महिन्या अगोदर मला भेटले. त्यांनी हे सगळं सांगितलं. जिल्हा परिषदेचे सीओ रानडे सर यांच्याकडे हे प्रकरण प्रलंबित होतं. त्यांनी सुद्धा यांच्या बाजूने अ, आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप केला आणि तीन महिन्यापूर्वी त्यांनी राजेश चाफेकर आणि त्यांच्या बंधूंच्या बाजूने निकाल दिला आणि ग्रामपंचायतीला आदेश दिले की ग्रामपंचायतीने जो अ, घरपट्टी बदलण्याचा ठराव केलेला आहे तो रद्द करावा आणि पूर्ववत अ, त्यांची घरपट्टी करावी. पण ग्रामपंचायत गेल्या तीन महिन्यांपासून अ, त्या त्या आदेशाचं पालन करत नव्हती आणि म्हणून आज हे सगळे इथले ग्रामस्थ अ, धरणं आंदोलन इथे सुरू होतं सकाळपासून. या आंदोलनाला मी भेट दिली आणि ज्या काही मागण्या त्यांच्या होत्या त्याबाबत अ, इथले बीडीओ सर आहेत त्यांच्याशी चर्चा केली, सरपंच मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि सीओ सरांनी दिलेल्या आदेशाचं तंतोतंत पालन त्यांनी करावं अशा सूचना त्यांना दिल्या. आणि आत्ताच आपण बघतो की चार घरपट्ट्या ह्या पूर्ववत होऊन परत राजेश चाफेकर आणि त्यांच्या भावांच्या नावाने ह्या झालेल्या आहेत. तर मी अ, आज या आंदोलनाच्या निमित्ताने इथे सगळे उपस्थित ग्रामस्थ यांचे आभार मानते. मिलिंद खानोलकरजी असतील आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे आभार मानते, कारण की अ, लढाई कधी एकट्याने जिंकता येत नाही. ज्या वेळेला त्याला एकजुटीचं बळ मिळतं, संघटनेचं सामर्थ्य मिळतं, त्यावेळेला ती लढाई जिंकता येते. आणि आज ह्या सगळ्यांच्या एकजुटीमुळे हा विजय यांचा झालेला आहे, सत्य जिंकलेलं आहे आणि त्यांना त्यांचं घरपट्टी मिळालेली आहे. बाकी जो विषय आहे, मोठा विषय आहे, तर त्यामुळे त्या बाबतीमध्ये पोलिसांशी काही अ, व- काही विषय आहेत निगडीत, काही विषय अ, तहसील कार्यालयाशी निगडीत आहेत, तर हे सगळे विषय हाताळले जातील आणि योग्य पद्धतीने ह्या सगळ्यांना न्याय अ, कसा मिळेल ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू अशी मला खात्री आहे.
आतापर्यंत दुपारपर्यंत आणि संध्याकाळपर्यंत ही सर्व टीम इथे जेवण बनवून आम्हाला वस्तीला राहावं लागेल अशा निर्धारात होती, परंतु तुम्ही आल्यानंतर त्यांना सीओनी जी ऑर्डर दिलेली आहे त्याबद्दल काही सांगितलं तर इतका दिवस सीओने ऑर्डर देऊन देखील हे लोक करत नव्हते, तर आता पुढे जाऊन ह्यांना पुन्हा काही त्रास झाला तर त्यासाठी काय करावं लागेल?
अ, पुढे जाऊन काही त्रास होईल असं मला वाटत नाही, कारण की मी म्हटल्याप्रमाणे जिथे लोकांची एकजूट असते तिथे प्रशासनालाही नमतं घ्यावं लागतं आणि आपण कायद्याच्या बाहेर जाऊन करा असं काहीच सांगत नाही. आपल्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या कायद्याच्या चौकटीतल्या मागण्या आहेत, त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून प्रशासनानेही त्या गोष्टी करणं भाग आहे. जी इथली ग्रामपंचायत आहे, सरपंच असतील किंवा संपूर्ण कमिटी आहे, त्यांना प्रशासनाने दिलेले आदेश पाळायचे आहेत. त्यांना स्वतःचं काही करायचं नाहीये, तिथे कोणाचा स्वार्थ नाहीये. ज्या गोष्टी कायद्यात आहेत त्या करायच्या आहेत आणि जर त्यांना त्रास झाला तर आम्ही सगळेजण आहोत त्यांच्या मदतीला, त्यांच्या साथीला आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई अ, मिलिंद खानोलकर जी असतील किंवा सगळी टीम आहे ही लढतीये आणि त्यांना ताकद देण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून माझं आहे. त्यांच्या ताकदीला ताकद माझी मिळालेली आहे आणि म्हणून हे काम झालेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं श्रेय इथल्या ग्रामस्थांचं आणि इथल्या ह्या सगळ्या लढाऊ लोकांचं आहे.
आता ह्या ठिकाणी तुम्ही ज्या आंदोलनासाठी उतरलेले ते आता परिपूर्ण झालेलं आहे आणि तसे त्यांना आता ह्या टायमाला त्यांना दाखले देखील दिलेले आहेत, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे गेले दोनशे वर्षापेक्षा जास्त जे भूमिपुत्र या वसईमध्ये राहत होते, बिल्डर लॉबी ज्या काही पद्धतीने वसईमध्ये स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतायत, त्या प्रयत्नांना आज जो निर्णय पुन्हा त्यांच्या नावावर घरपट्टी झाल्याने त्यांच्या जमिनी आणि त्यांची घरं वाचली आहेत, ही त्या विकासकांना आणि प्रशासनाला चपराक आहे. त्यामध्ये आमच्या आमदार स्नेहाताई दुबे यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य अगोदरही केलं आणि आत्ताही केलंय. किंबहुना कोणीतरी सोनाराने कान टोचावे लागतात. आम्ही कायद्याचीच भाषा सांगत होतो पण ती समजत नव्हती. सोनाराने ते कान टोचण्याचं काम विधानसभेमध्ये जे कायदे बनवणारे आहेत त्यांनी केल्यामुळे सोनाराने टोचलेले कान बरोबर टोचले गेले आणि बस त्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला.
तर आपण ऐकलं, मॅडमनी ह्या ठिकाणी येऊन जे काही ऑर्डर तुमच्या सीओने दिली आहे तीच फक्त तुम्ही मान्य करा, ह्या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला काही सांगत नाही, ह्या भाषेत त्यांना समजवलं. आणि आताचे आता हे काम झालं पाहिजे, कारण हे काम जर अजून थांबलं तर उद्या दुसरे त्याला फाटे फुटतील, ह्या भावनेतून त्यांना काम करायला सांगितलं. आणि त्यानंतर इकडचे चापेकर बंधू आणि इतर सर्व जे गावकरी आहेत हे देखील आनंदी झाले. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.